सगळ्यांना क्रांतिकारी जय भीम, जय संविधान. मित्रांनो, आज चौदा एप्रिल म्हणजेच भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती. त्यानिमित्त त्यांना अभिवादन करण्यासाठी मी एक छोटीशी कविता तुमच्यासमोर मांडत आहे. कवितेचे शीर्षक आहे, विनंती करतो बाबासाहेब पुन्हा एकदा येऊन जा. नमस्कार, मी विशाल बर्फे आणि स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. अपेक्षा करतो ही कविता तुम्हाला नक्कीच आवडेल. कविता आवडली तर लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका. सोबतच चॅनलला सबस्क्राईब करून हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. कवितेला सुरुवात करतोय, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. वेशी बाहेर राहत होतो, पशुप्रमाणे जगत होतो. वेशी बाहेर राहत होतो, पशुप्रमाणे जगत होतो. गळ्यात गाडगं, कमरेला झाडू बांधून वन वन करत फिरत होतो. गळ्यात गाडगं, कमरेला झाडू बांधून वन वन करत फिरत होतो. पण आता शिक्षणाच्या जोरावर उंच भरारी घेत आहे, ती झेप एकदा पाहून जा. पण आता शिक्षणाच्या जोरावर उंच भरारी घेत आहे, ती झेप एकदा पाहून जा. विनंती करतो बाबासाहेब पुन्हा एकदा येऊन जा. विनंती करतो बाबासाहेब पुन्हा एकदा येऊन जा. मळकटलेले कपडे नाहीत, तुमच्यासारखाच कोट घालतो. मळकटलेले कपडे नाहीत, तुमच्यासारखाच कोट घालतो. गुलामगिरीची भाषा नाही, आता मी ताट मानेने चालतो. गुलामगिरीची भाषा नाही, आता मी ताट मानेने चालतो. तो स्वाभिमान एकदा डोळे भरून पाहून जा. तो स्वाभिमान एकदा डोळे भरून पाहून जा. विनंती करतो बाबासाहेब पुन्हा एकदा येऊन जा. विनंती करतो बाबासाहेब पुन्हा एकदा येऊन जा. या देशाच्या प्रगतीसाठी तुम्ही आयुष्यभर संघर्ष केला. या देशाच्या प्रगतीसाठी तुम्ही आयुष्यभर संघर्ष केला. मात्र काही सनातनी धर्मीयांनी तुमच्याच घटनेला दोष दिला. मात्र काही सनातनी धर्मीयांनी तुमच्याच घटनेला दोष दिला. संविधानाचे महत्त्व त्यांना जरा सांगून जा. संविधानाचे महत्त्व त्यांना जरा सांगून जा. विनंती करतो बाबासाहेब पुन्हा एकदा येऊन जा. विनंती करतो बाबासाहेब पुन्हा एकदा येऊन जा. न्याय समतेचा किल्ला तुटला, जाती धर्माचा वणवा पेटला. न्याय समतेचा किल्ला तुटला, जाती धर्माचा वणवा पेटला. ती आग एकदा विझवून जा. विनंती करतो बाबासाहेब पुन्हा एकदा येऊन जा. विनंती करतो बाबासाहेब पुन्हा एकदा येऊन जा. सगळं काही मिळालं आयुष्यात, पण तरीही तुमची गरज आहे.
सगळं काही मिळालं आयुष्यात, पण तरीही तुमची गरज आहे. आम्ही फक्त घडत गेलो, आम्हाला घडविणारे तुम्हीच आहे. आम्ही फक्त घडत गेलो, आम्हाला घडविणारे तुम्हीच आहे. कविता मांडत आहे विशाल, भावना जरा समजून घ्या. कविता मांडत आहे विशाल, भावना जरा समजून घ्या. विनंती करतो बाबासाहेब पुन्हा एकदा येऊन जा. विनंती करतो बाबासाहेब पुन्हा एकदा येऊन जा. शब्दलेखन कवी विशाल बर्फे, छत्रपती संभाजीनगर. मित्रांनो, तुम्हाला आणि तुमच्या परिवारांना भीमजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. ही कविता तुम्हाला कशी वाटली मला कमेंट्स करून नक्की सांगा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. जय भीम, जय संविधान. धन्यवाद.